दिनांक सोळा जुलै रो दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता पीपल्स हायस्कूल, गोकुळ नगर, नांदेड येथे गीता परिवार नांदेड शाखेच्या वतीने पंचावन्न विद्यार्थ्यांना शाळेचा गणवेश व शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी गीता परिवार नांदेड शाखेचे अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रथम मी सर्व नांदेड नगरीतले जे ना नगरवासी आणि सर्व विद्यार्थ्यांना माझ्या आमच्या गीता परिवारातर्फे जय श्रीकृष्ण, जय श्रीकृष्ण. गीता परिवार ही एक संस्था संस्था जी आहे, विशेषतः बालमनावर एक योग्य परिणाम, सकारात्मक सगळ्या गोष्टीचं ज्ञान देणे, स- स- बालकांना कमी आपल्या कमी वयामध्ये प- पूर्ण त्यांचे दिनचर्या, गु- गुरुजनांशी कसे वागावे, आई वडिलांसोबत कसे वागावे, मित्रांसोबत कसे वागावे, ही सर्व माहिती देण्याचे आणि शिकवण्याचे कार्य गीता परिवारातर्फे करतो. गेल्या वीस वर्षापासून गीता परिवाराची शाखा नांदेडमध्ये चालू आहे. गीता परिवारातर्फे अनेक वेळा वेगवेगळे उपक्रम राबवला जातात. त्याच्यामध्ये विशेषतः विद्यार्थ्यांच्या विद्यार्थ्यावरही फो विद्यार्थ्यावर फोकस असतो. आज गीता परिवारच्या वतीने people's high school people people's high school, Gokulnagar, Nanded येथे श- विद्यार्थ्यांना, जे गरीब आणि होतकरू जे विद्यार्थी आहेत, त्यांना साठ विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करण्यात आले. तसेच गीता परिवारच्या वतीने विद्यार्थ्यांसाठी शालेय एक वही आणि एक पेन सुद्धा त्या त्यांना एक प्रेरणा वाढावी, त्यांच्या त्यांना अभ्यास करण्याची प्रेरणा व्हावी या उद्देशानं गीता परिवारतर्फे अ, वाटप करण्यात आले आणि विद्यार्थ्यांना काही आमचे जे गीता परिवाराचे सदस्य जे आहेत त्यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. एवढं असे ही आजची संकल्पना होती.
मध्ये गीता परिवार बाल संस्कार आणि ल- लहान मुलांच्या मनावर हिंदू संस्कृतीप्रमाणे सर्व प्रकारचे संस्कार घडवण्यासाठी गीता परिवार या संस्थेमार्फत हा आमचं कार्य चालू आहे. हे कार्य अ, आनंद श्री आमचे पूजनीय गुरुजी गोविंदगिरीजी महाराज यांच्या संकल्पने आणि मालपानी परिवार संगमनेर यांच्या सहकार्याने गीता परिवाराचं कार्य सर्व महाराष्ट्रभर, भारताभर आणि देश विदेशामध्ये चालू असते. हे कार्य करत असताना एक मानसिक समाधान, एक आपण दे समाजाचं काही देणं लागतो हे अ, समजून आप- आम्ही हे कार्य करत असतो. इथे प गीता परिवार योग्य त्या दिशेने पुढे वाटचाल करीत आहे. धन्यवाद. आज जसं गीती प गीता परिवार ज- जरूरतमंद मुलांसाठी आणि लहान मुलांसाठी योग्य ते शालेय शिक्षणासाठी मदत करण्याचा जो धोरण आलो अवलंबलेलं आहे, त्याप्रमाणे असं दे समाजातील दानशूर लोकांनी आपणही का आपल्या समाजाचं देणं लागतो असं समजून कार्य करत राहावं अशी आमची भावना आहे, इच्छा आहे.
गीता परिवाराचे परिवाराचे अध्यक्ष स्वामी गोविंदगिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाने आणि संगमनेर मालपाणी ग्रुपचे संजयजी मालपाणी यांच्या मार्गदर्शनाने हे गीता परिवाराचं कार्य सर्व देशभर नाहीतर विदेशात सुद्धा खूप जोमाने चालू आहे. गीता परिवारची गीतानंद डॉट कॉम या साईटवरून आजपर्यंत लाखो लोकांनी वीस दोन हजार वीस पासून गीता अध्ययन चालू आहे. दिवसभर सकाळी सहा पासून रात्री दोन वाजेपर्यंत गीता गीता अध्ययनाचं हे काम चालू असतं ऑनलाईन. आणि गीता परिवाराचा स- प्रत्येक शहरामध्ये तालुक्यापर्यंत पोहोचण्याचं गीता परिवाराचं ध्येय आहे. त्यामध्ये मु- विख्याता मुख्यतः अ, स्वामी विका विवेकानंदजीच्या अ, विचारधारेला अनुसरून आम्ही बालमनावर संस्कार करण्याचं काम करतो आणि ह्याचं सर्व श्रेय गोविंदगिरीजी महाराजांना आहे. त्यांच्या संकल्पनेनुसार आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांनी जी गाईडलाईन, त्यांनी जे वरून मार्गदर्शन करतात, त्याप्रमाणेच प्रत्येक ठिकाणी हे काम चालू असतं. यावर्षी त्यांच्या चाळीस हजार विद्यार्थ्यां चाळीस लाख विद्यार्थ्यांपर्यंत हे सगळं गीता परिवाराचं संस्कृतीचं ज्ञान जावं आणि त्यांना अ, अ, ते अ, मार्गदर्शन द्यावं या उद्देशाने हे काम चालू आहे. दिवाळीनंतर पांडवपंचीपासून हे काम चालू होणार आहे. प्रत्येक शाळेत आम्ही गीता परिवाराचे हे संस्कार रुजवण्याचे प्रयत्न करू.